जेव्हाही तुम्हाला कधी प्रसादासाठी रवा बनवायचा असेल तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने रवा केसरी हा बनवून बघा. तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. इथे मी एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला चार ते पाच काजू, चार ते पाच बदाम दहा ते पंधरा सेकंदांसाठी मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. हलकासा सोनेरी रंग आला की आपल्याला त्याच्यामध्ये किशमिश टाकायची आहे. तर किशमिश ही आपण नंतर टाकायची, नाहीतर ती जळून जाते. तर याला हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण ते काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मी आता इथे तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला एक साईडला त्या पाण्यामध्ये थोडे केसर टाकून पाणी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तर आता आपण रवा हा चार ते पाच मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला चमच्याने तो सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली तो जळून जाईल. तर तुम्ही बघू शकता इथे रव्याचा कलर हा चेंज झालेला दिसतोय. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. तर पाणी असं थोडं थोडं टाकायचं, एकदमच सर्व टाकायचं नाही आणि चमच्याने असं ते फिरवत राहायचं. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याने सतत असं फिरवत राहायचं आहे. तर पाणी हे पूर्ण आटून गेलेलं आहे आणि एक ते दोन मिनिटांमध्ये रवा हा छान असा कोरडा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता रवा हा छान मोकळा मोकळा झालेला दिसतोय. तर आता याच्यामध्ये मी इथे एक वाटी साखर घातलेली आहे. तर एक वाटी रव्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. गोड हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपण साखर ही छान अशी मिक्स करून घेऊया आणि काही मिनिटांमध्येच ह्या साखरेला आता पाणी सुटेल. तर पातळ झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हा रवा मंद आचेवर सतत असा चमच्याने फिरवायचा आहे. आता एक ते दोन मिनिटांनंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे हा रवा. तर आणि थोडासा घट्ट देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपण जे तळलेले काजू, बदाम आणि किशमिश होती ती टाकून घेऊया आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. तर खूपच सोप्या पद्धतीने बनविलेला आणि झटपट बनलेला हा रवा केसरी चवीला देखील तितकाच छान लागतो. तर तुम्ही बघू शकता खूपच छान झालेला आहे.
जेव्हाही कधी तुम्हाला प्रसादासाठी रवा बनवायचा असेल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.